हृतिक रोशनचा बहुप्रतीक्षित चित्रपट क्रिश फोरची सर्वजणच आतुरतेनं वाट पाहत होते. मात्र हा चित्रपट आता रखडलाय. दिग्दर्शक राकेश रोशन यांनी याबद्दलचं नेमकं कारण काय आहे ते सांगितलंय, पण कारण समोर येताच चाहत्यांना मात्र धक्का बसलाय. तसंच आता या चित्रपटाचं काम कधी सुरू होईल आणि तो कधी प्रदर्शित होईल याबद्दल कोणतीही माहिती मिळाली नसल्याने चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अभिनेता हृतिक रोशनच्या यादीत अनेक मोठे चित्रपट आहे. सध्या तो वॉर टू वर काम करत आहे. मात्र हृतिक रोशनच्या क्रिश फोर चित्रपटाची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. दरम्यान चित्रपटाच्या निर्मितीला विलंब होत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे हा चित्रपट रखडून पडलाय. त्यामुळे आता हा चित्रपट कधी रिलीज होईल याची खात्री नसल्याने चाहते नाराज झाले आहेत. यावर्षी अनेक मोठे चित्रपट थिएटरमध्ये येणार आहे. यापैकी एक म्हणजे हृतिक रोशनचा वॉर टू. या चित्रपटाचं चित्रीकरण सध्या सुरू आहे, जिथे ज्युनियर एन टी आर हृतिक रोशनच्या विरुद्ध खलनायकाच्या भूमिकेत असणार आहे. या चित्रपटाव्यतिरिक्त तो क्रिश फोर मुळे जास्त चर्चेत आहे, पण चित्रपटाला आता वेळ लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान राकेश रोशन यांनी चित्रपट का रखडला याचं कारण सांगितलंय. खरं तर चाहते क्रिश फोर ची आतुरतेनं वाट पाहत आहेत. चाहत्यांसाठी निराशाजनक बातमी आहे. राकेश रोशन यांनी एका मुलाखतीत चित्रपटाच्या कामाला उशीर का होतोय याबाबत त्यांनी आर्थिक अडचण असल्याचं सांगितलंय. ते म्हणाले, होय, मला माहिती आहे की लोक खूप दिवसांपासून याची आतुरतेनं वाट पाहत आहे, पण बजेटमुळे गोंधळ होतोय. आम्ही सिनेमाचं बजेट नीट ठरवू शकलेलो नाही. हा सिनेमा बिग स्केलवर बनवायचा आहे. जर बजेट कमी करण्यासाठी मी सिनेमाची स्केल कमी करेन तर हा एक साधारण सिनेमा होईल. अशा पद्धतीने त्यांनी आर्थिक अडचणींमुळे हा चित्रपट रखडल्याचं म्हटलंय. ते पुढे म्हणाले, काळ बदलत चाललाय, त्यामुळे क्रिश फोर बनवण्यात अनेक अडचणी येत आहे. जग छोटं होत चाललंय. सध्या लहान मुलं अनेक प्रकारचे सुपर हिरोचे सिनेमा बघतात. अशा छोट्यातल्या छोट्या चुकाही लगेच पकडल्या जातात, मग त्यावरून टीका होते. म्हणून आम्हालाही बरीच सावधानगिरी बाळगावी लागणार आहे. त्यामुळे बजेटप्रमाणे सिनेमांच्या दृश्यांबाबतही अनेक निर्णय घेण्यात येऊ शकतात असंही त्यांनी सांगितलंय. अशा पद्धतीने राकेश रोशन चित्रपटाचे बजेट निश्चित करण्याचा प्रयत्न करत आहे. चित्रपट रखडण्याचं कारण समोर आल्यामुळे मात्र त्यांच्याकडे चित्रपटासाठी पुरेसे बजेट नसल्याचं समजतंय. चाहत्यांना मात्रच या बातमीमुळे धक्का बसलाय आणि या चित्रपटाला उशीर लागत असल्याने नाराजी देखील व्यक्त केली जात आहे. खरं तर भारतीय चित्रपट सृष्टीतही अनेक मोठ्या बजेटचे चित्रपट बनू लागलेत, पण अनेक चित्रपट समोर येत असताना त्यांचं बजेट एक कोटींच्या जवळपास असतं. बॉलिवूड विरुद्ध हॉलिवूड सुपर हिरो चित्रपटांच्या बजेटबद्दल राकेश रोशन म्हणाले की सध्या आपण त्या पातळीचे चित्रपट बनवू शकत नाही, आम्ही इतका खर्च करू शकत नाही, आपल्याला तेवढं बजेट परवडणार नाही. दरम्यान आर्थिक अडचणींमुळे रखडलेल्या या सिनेमांचं काम कधी सुरू होईल आणि तो कधी प्रदर्शित होईल याबद्दल कोणतीही माहिती अद्याप तरी मिळालेली नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.